नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वाचा, आतापर्यंत महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आपले राहिले होते, तर ते आपण राहिलेले प्रश्न आता इथून पुढे कव्हर करणार आहोत. आजचा आपला पाठ असणार तीनशे पंधरावा. या पार्टमध्ये आपण ऑगस्ट दोन हजार पंचवीस या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न हे I am P असणार, व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. यामध्ये जेवढे काही महत्त्वाचे रिपीटेड प्रश्न आहेत बघा, तर ते माहितीमध्ये आपण कव्हर केलेले आहेत. मोस्ट रिपीटेड प्रश्न जे पुन्हा पुन्हा सतत सतत बघा रिपीट होत असतात बघा, तर ते प्रश्न खालीलपैकी आपण माहितीमध्ये कव्हर करणार आहोत. त्यासाठी मोस्ट I am P असा हा व्हिडिओ आहे आणि तो आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्याला कळेलच की किती I am P video आपण हा या ठिकाणी बनवलेला आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तसेच टेलिग्राम चॅनल देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे I am P प्रश्न. यावर एक ते दोन प्रश्न हे हमखास विचारले जातात. प्रश्न पहिला आहे, पंधरा ऑगस्ट एकोणीस सॉरी पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कितवा स्वतंत्र दिवस हा नुकताच साजरा करण्यात आला? तर पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पर्याय ब एकोणऐंशीवा स्वतंत्र दिवस हा साजरा करण्यात आला. गेल्या वर्षी अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यात आला होता दोन हजार चोवीस साली आणि आता दोन हजार पंचवीस रोजी एकोणऐंशीवा स्वतंत्र दिवस हा नुकताच साजरा करण्यात आला. आता महत्त्वाचे पॉईंट्स कव्हर करून घेऊया. तर स्वातंत्र्य दिवशी बघा लाल किल्ल्यावर हे भाषण केलं जातं, तर पंतप्रधान भाषण करतात. आता लाल किल्ल्यावर भाषण हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले असून ते किती मिनिटं केले? तर आतापर्यंतचे सर्वात मोठे भाषण हे एकशे तीन मिनिटं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. बघा, लक्षात ठेवायचं, लाल किल्ल्यावर. I M P points cover करत आहोत. तर सर्वात मोठे भाषण हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं ठरलेलं आहे, जवळपास एकशे तीन मिनिटांचं. त्यानंतर जर प्रश्न विचारला सर्वात लहान भाषण कोणाचे आहे, तर इंदिरा गांधी आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांचं सर्वात लहान भाषण आहे, जे फक्त चौदा मिनिटांचं होतं. बघा, चौदा मिनिटांचं. सर्वात मोठं नरेंद्र मोदी एकशे तीन मिनिटं. जर विचारलं नरेंद्र मोदी यांचं आतापर्यंतचं सर्वात लहान भाषण कोणत्या वर्षी झाले होते, तर दोन हजार सतरा साली बघा सर्वात लहान सर्वात लहान भाषण त्यांनी केलं होतं फक्त छप्पन्न मिनिटाचं आणि दोन हजार पंचवीस साली एकशे तीन मिनिटांचं त्यांनी भाषण केलेलं आहे. इथे दोन प्रश्न आपले कव्हर झाले. त्यानंतर एक प्रश्न रिपीट होणारा प्रश्न आहे बघा, जो विचारला जातो. तर जेव्हा भारत स्वतंत्र झाला होता बघा पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी, तर त्या दिवशी वार कोणता होता हा प्रश्न विचारण्यात आला होता बघा. तर त्या दिवशी वार होता शुक्रवार, लक्षात ठेवायचा. आणि दोन हजार पंचवीस रोजी देखील पंधरा ऑगस्टला वार हा शुक्रवारच आलेला आहे. हा देखील महत्त्वाचा पॉईंट आहे बघा, जो विचारला जाऊ शकतो. जवळपास अठ्ठ्याहत्तर वर्षानंतरचा हा योगायोग बघा आलेला आहे. अठ्ठ्याहत्तर वर्षांनी तेच कॅलेंडर पुन्हा रिपीट झालेलं आहे बघा. तर स्वातंत्र्य दिवशी वार होता शुक्रवार आणि यावर्षी देखील वार आहे शुक्रवार, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बघा दोन हजार पंचवीस साली सलग कितव्यांदा भाषण केलेलं आहे, तर बाराव्यांदा बघा, बाराव्यांदा त्यांनी आता सलग भाषण केलेलं आहे. त्यानंतर सर्वाधिक वेळा भाषण करणारे नेते कोण आहेत, पंतप्रधान कोण आहेत? तर पंडित जवाहरलाल नेहरू हे सर्वाधिक वेळा भाषण करणारे पंतप्रधान आहेत, ज्यांनी आतापर्यंत सतरा वेळा भाषण केलेलं आहे बघा, सतरा वेळा. नरेंद्र मोदी यांनी बारा वेळा आणि इंदिरा गांधी यांनी सोळा वेळा. लक्षात ठेवायचं आहे, हे देखील विचारलं जाऊ शकतं. त्यानंतर पाकिस्तानचा स्वतंत्र दिवस विचारला जातो, तर पाकिस्तानचा स्वतंत्र दिवस आहे चौदा ऑगस्ट. त्यानंतर पाकिस्तानचा चौदा ऑगस्ट आणि भारताचा पंधरा ऑगस्ट, तर हे निवडायचं कारण काय होतं? तर व्हॉइसरॉय यांनी बघा हे का निवडलं, तर लक्षात असू द्या, तर व्हॉइसरॉय यांनी हे दिवस निवडायचं कारण त्यांना दोन्ही स्वतंत्र सोहळ्यात बघा उपस्थित राहायचं होतं. चौदा ऑगस्टला पाकिस्तान आणि पंधरा ऑगस्टला भारत हे दोन्ही दिवस निवडायचं कारण की त्यांना दोन्ही स्वतंत्र दिवस सोहळ्यामध्ये उपस्थित राहायचं होतं आणि त्यासाठी हे दोन दिवस त्यांनी निवडले, जे चौदा ऑगस्टला पाकिस्तान आणि पंधरा ऑगस्टला भारताचा स्वतंत्र दिवस साजरा करायचा. त्यानंतर भारताच्या स्वतंत्र वेळी ब्रिटनचे पंतप्रधान कोण होते हा देखील प्रश्न विचारला जातो बघा. तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस जेव्हा भारत स्वतंत्र झाला बघा, तर त्यावेळी क्लेमेंट एटली हे ब्रिटनचे पंतप्रधान होते. आता महत्त्वाचे मुद्दे कव्हर करून घेऊया. बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी ध्वज हा स्वीकारण्यात आला होता. हा एक महत्त्वाचा प्रश्न जो परीक्षेमध्ये विचारला जातो. भारत ध्वज केव्हा स्वीकारण्यात आला? तर बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी बघा भारतीय ध्वज हा स्वीकारण्यात आला होता. त्यानंतर त्यांचं गुणोत्तर विचारलं जातं बघा ध्वजाचं, तर ध्वजाचं गुणोत्तर आहे लांबी रुंदी गुणोत्तर तीनास दोन एवढं त्याचं गुणोत्तर आहे. त्यानंतर डिझाईन कोणी केलेलं आहे भारतीय ध्वज? तर भारतीय ध्वज हा डिझाईन केलेला आहे पिंगली व्यंकय्या. हा देखील प्रश्न विचारला जातो बघा, डिझाईन कोणी केलेलं आहे? तर पिंगली व्यंकय्या यांनी डिझाईन केलेला आहे. अशोक चक्रा अगोदर भारतीय ध्वजामध्ये काय होते? तर बघा चरखा होता, चरखा लक्षात ठेवायचा आहे, चरखा. त्यानंतर भारतात भारताचे ध्वज जे आहे बघा तर त्यामध्ये अशोक चक्र हे त्यामध्ये ॲड केलेलं आहे, लक्षात ठेवायचं आहे, डिझाईन केलेलं आहे पिंगली व्यंकय्या. त्यानंतर राष्ट्रगीत, राष्ट्रगीत याबाबत थोडीशी माहिती पाहूया, हे देखील प्रश्न विचारले जातात. एक मोस्ट रिपीटेड होणारा प्रश्न आहे बघा, भारताचे राष्ट्रगीत कोणी लिहिलेले आहे? तर हा प्रश्न आहे बघा, भारताचे राष्ट्रगीत लिहिलेले आहे रवींद्रनाथ टागोर यांनी. भारताचे राष्ट्रगीत कोणते आहे? कन्फ्यूज होऊ नका. भारताचे राष्ट्रगीत आहे जनगण मन आणि भारताचे राष्ट्रीय गीत आहे वंदे मातरम, जे बंकिमचंद्र चटर्जी यांनी लिहिलेले आहे. आनंदमठ या कादंबरीमध्ये आहे बघा ते. पुन्हा एकदा सांगतो, भारताचे राष्ट्रगीत लिहिलेले आहे जनगण मन हे रवींद्रनाथ टागोर यांनी आणि राष्ट्रीय गीत लिहिलेले आहे वंदे मातरम हे बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी.
त्यानंतर भारताचे राष्ट्रगीत गाण्यास किती कालावधी लागतो हा प्रश्न पडलेला होता बघा. तर भारताचे राष्ट्रगीत गाण्यासाठी बावन्न सेकंद एवढा कालावधी लागतो आणि राष्ट्रीय गीत गाण्यासाठी पासष्ट सेकंद एवढा कालावधी लागतो. महत्त्वाचं आहे बघा, हे देखील विचारलं जाऊ शकतं इथून पुढे. त्यानंतर राष्ट्रीय चिन्ह थोडंसं माहिती पाहूया. तर राष्ट्रीय चिन्हावर किती प्राणी आहेत? तर बघा तीन प्राणी आहेत. कोणकोणते? बैल, घोडा, सिंह हे भारताच्या राष्ट्रीय चिन्हावर तीन प्राणी आहेत जे विचारले जाऊ शकतात. त्यानंतर सत्यमेव जयते हा प्रश्न विचारला होता बघा. सत्यमेव जयते हे कशातून घेण्यात आलेले आहे? तर सत्यमेव जयते हे मुंडक उपनिषदातून बघा घेण्यात आलेलं आहे. त्यानंतर I am P प्रश्न जे परीक्षेमध्ये वारंवार विचारले जातात बघा, तर भारताचे अंतिम व्हाईसरॉय कोण होते हा प्रश्न I am P आहे जो आतापर्यंत भरपूर विचारलेला आहे बघा. तर भारताचे अंतिम व्हाईसरॉय होते लॉर्ड माउंटबॅटन. त्यानंतर दुसरा एक प्रश्न आहे, स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण? तर स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल होते बघा लॉर्ड माउंटबॅटन. तसेच भारताचे अंतिम व्हाईसरॉय देखील तेच होते. पुढचा एक I am P प्रश्न, भारताचे शेवटचे भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते? तर सी राजगोपालाचारी हे स्वतंत्र भारताचे शेवटचे भारतीय गव्हर्नर जनरल होते, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पंधरा ऑगस्टला ध्वज हे पंतप्रधान लाल किल्ल्यावर फडकवतात. त्यानंतर सव्वीस जानेवारीला राष्ट्रपती हे कर्तव्य पथावर फडकवत असतात बघा. प्रश्न इथे विचारला जाऊ शकतो, लाल किल्ल्यावर पंधरा ऑगस्टला आणि कर्तव्य पथावर सव्वीस जानेवारीला. आता फरक काय? तर पंधरा ऑगस्टला पंतप्रधान फडकवत असतात आणि सव्वीस जानेवारीला राष्ट्रपती, लक्षात ठेवायचं आहे. जर आपण राज्याबाबत पाहिलं तर पंधरा ऑगस्टला मुख्यमंत्री आणि सव्वीस जानेवारीला राज्यपाल, लक्षात ठेवायचं आहे. फडकवण्याची पद्धत जर आपण पाहिली तर फडकवण्याची पद्धत आहे बघा, पंधरा ऑगस्टला तिरंगा ध्वजस्तंभावरून खालून वर खेचला जातो आणि तिरंगा फडकविला जातो, त्यास ध्वजारोहण म्हणतात बघा. पंधरा ऑगस्टला ध्वजारोहण आणि सव्वीस जानेवारीला तिरंगा ध्वजस्तंभाला गुंडाळलेलाच असतो आणि त्याला फडकविण्यात येतं, त्याला झेंडा फडकविणे असं म्हटलं जातं. हे सव्वीस जानेवारीला लक्षात ठेवायचं आहे. महत्त्वाचे आहेत बघा, हे देखील विचारले जाऊ शकतात. जर प्रश्न विचारला भारत स्वतंत्र केव्हा झाला, तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला. त्यानंतर प्रजासत्ताक दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर सव्वीस जानेवारीला साजरा केला जातो, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. त्यानंतर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान दिवस हा साजरा केला जातो, लक्षात ठेवायचा सव्वीस नोव्हेंबरला. दुसरा आणि I am P प्रश्न हा देखील रिपीट होणारा प्रश्न आता इथून पुढे ठरणार आहे, कारण I am P प्रश्न आहे. तर मुंबई उच्च न्यायालयाचे चौथे खंडपीठ कोठे असणार आहे हा महत्त्वाचा प्रश्न मागेच आपण कव्हर केला आहे. तर कोल्हापूर या ठिकाणी असणार आहे मुंबई उच्च न्यायालयाचे स-, चौथे खंडपीठ. परंतु इथे प्रश्न काय आहे तर मुंबई उच्च न्यायालयाच्या सर्किट बेंच, लक्षात ठेवायचं खंडपीठ नाही तर सर्किट बेंच, खंडपीठ आणि सर्किट बेंच दोन्ही वेगवेगळे आहे बघा. तर मुंबई उच्च न्यायालयाच्या सर्किट बेंचचे उद्घाटन हे कोल्हापूर, लक्षात ठेवायचं आहे, पर्याय क कोल्हापूर या ठिकाणी करण्यात आलेले आहे. आता महत्त्वाची माहिती पाहूया. तर मुंबई उच्च न्यायालयाचे चौथे खंडपीठ अजून कोल्हापूर झालेलं नाही, सध्या सर्किट बेंचचे उद्घाटन करण्यात आलेलं आहे. आता हे जे काही कोल्हापूर सर्किट बेंच आहे बघा, तर ते कार्यरत केव्हापासून करण्यात आले तर अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून ते आता कार्यरत झालेलं आहे. त्यानंतर सर्किट बेंच रचना विचारली जाऊ शकते, तर सर्किट बेंच रचना आपण सांगूया. सर्किट बेंचसाठी चार न्यायमूर्तीसह अडुसष्ट प्रशासकीय अधिकारी, एकशे पंचवीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती ही नुकतंच करण्यात आलेली आहे बघा. किती न्यायमूर्ती तर चार न्यायमूर्तीसह अडुसष्ट प्रशासकीय अधिकारी, लक्षात ठेवायचं आहे, आणि एकशे पंचवीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती. त्यानंतर एक डिव्हिजन बेंच आणि दोन सिंगल जज बेंच हे कार्यरत असतील त्यामध्ये, लक्षात ठेवायचं आहे. एक डिव्हिजन बेंच आणि दोन सिंगल जज बेंच हे कार्यरत असतील. त्यानंतर या सर्किट बेंचचे अध्यक्षपद हे कोणाकडे असणार आहे तर जे काही डिव्हिजन बेंचवर असणार आहेत बघा, आता ते डिव्हिजन बेंचवर कोण असणार तर न्यायमूर्ती एम एस कार्णिक आणि न्यायमूर्ती शर्मिला देशमुख. तर हे जे काही एक डिव्हिजन बेंच आहे बघा, तर त्यामध्ये दोन असणार आहेत आणि हे या सर्किट बेंचचे अध्यक्ष असणार आहेत बघा. लक्षात ठेवायचं आहे, परीक्षेला प्रश्न विचारला जाऊ शकतो. कोल्हापूर सर्किट बेंचचे अध्यक्षपद कोणाकडे आहे तर न्यायमूर्ती एम एस कार्णिक आणि न्यायमूर्ती शर्मिला देशमुख यांच्याकडे कोल्हापूरच्या सर्किट बेंचचे हे अध्यक्षपद असणार आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर सिंगल जज बेंच जे असणार आहेत बघा, त्यामध्ये सिंगल एक जज बेंच यावर न्यायमूर्ती शिवकुमार दिघे आणि सिंगल जज बेंच दोनमध्ये एस जी चप्पलगावकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे बघा. लक्षात ठेवायचं आहे, सिंगल एकमध्ये शिवकुमार दिघे आणि सिंगल बेंच दोनमध्ये एस जी चप्पलगावकर. त्यानंतर राज्य पुनर्रचना कायदा एकोणीसशे छप्पन्न अंतर्गत असलेल्या अधिकाऱ्यांचा वापर करून स्थापन करण्यात आलेला आहे बघा. लक्षात ठेवायचं आहे, एकोणीसशे छप्पन्न अंतर्गत असलेल्या पुनर्रचना कायद्यानुसार बघा हे स्थापन करण्यात आलेलं आहे. अधिसूचना आदेशावर आलोक आराधे यांनी स्वाक्षरी केलेली आहे. प्रश्न हा देखील विचारला जाऊ शकतो, तर अधिसूचना आदेशावर स्वाक्षरी कोणी केलेली आहे तर आलोक आराधे, जे सध्या मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य सरन्यायाधीश आहेत बघा, आलोक आराधे. हा देखील प्रश्न I am P I विचारला जाऊ शकतो. मुंबई उच्च न्यायालयाचे, अ, सध्याचे मुख्य सरन्यायाधीश कोण आहे तर आलोक आराधे. जर खंडपीठ विचारले तर तीन खंडपीठ कोणकोणते आहेत मुंबई उच्च न्यायालयाचे आणि चौथे कोणते तर चौथे आहे कोल्हापूर. त्यानंतर तीन आहेत बघा छत्रपती संभाजीनगर, नागपूर, पणजी, गोवा हे तीन असून चौथे आहे कोल्हापूर, जे अजून सध्या तरी स्थापन करण्यात आलेले, फक्त सर्किट बेंच हे याचे उद्घाटन करण्यात आलेलं आहे. त्यानंतर जे काही सर्किट बेंच आहे कोल्हापूर, याचं अधिकार क्षेत्र जर आपण पाहिलं तर ते सहा जिल्ह्यापुरतं आहे बघा. तर सहा जिल्हे कोणकोणते? कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे महत्त्वाचे सहा जिल्हे जे या सर्किट बेंच कोल्हापूर सर्किट बेंचचे अधिकार क्षेत्र असणार आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर एक I am P प्रश्न विचारला जातो बघा, भारतातील सर्वात जुने उच्च न्यायालय कोणते? तर भारतातील सर्वात जुने उच्च न्यायालय आहे बघा कोलकाता उच्च न्यायालय, ज्याची स्थापना देखील विचारली जाऊ शकते. तर दोन जुलै एकोणीसशे सॉरी दोन जुलै अठराशे बासष्ट साली कोलकाता उच्च न्यायालयाची स्थापना झाली होती आणि हे भारतातील सर्वात जुने उच्च न्यायालय आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे. भारतामध्ये एकूण किती उच्च न्यायालय आहेत? तर बघा पंचवीस उच्च न्यायालय आहेत भारतामध्ये, एकूण पंचवीस उच्च न्यायालय. त्यापैकी शेवटचे उच्च न्यायालय कोणते कमेंट करून सांगायचं आहे. पंचवीसावे उच्च न्यायालय, भारतातील पंचवीसावे उच्च न्यायालय कमेंट करून सांगायचं आहे. उच्च न्यायालयाची स्थापना ही दोनशे चौदा ते दोनशे एक्केचाळीस कलमानुसार बघा करण्यात येते. त्यानंतर उच्च न्यायालयातील जे काही मुख्य न्यायाधीश असतात बघा, तर त्यांची नियुक्ती कोण करतात? तर राष्ट्रपती हे करत असतात बघा, लक्षात ठेवायचं आहे. हा देखील प्रश्न I am P repeated प्रश्न आहे. न्यायाधीशांची नियुक्ती कोण करत असतात? तर बघा राष्ट्रपती करत असतात. त्यानंतर सर्किट बेंच हे न्यायालयाचे तात्पुरते ठिकाण असते बघा, हे I am P सांगत आहे बघा. तर सर्व सर्किट बेंच हे न्यायालयाचे तात्पुरते ठिकाण असते. त्यानंतर स्थापनेचा अधिकार राज्य उच्च न्यायालय यांच्याकडे असतो बघा, राज्य उच्च न्यायालयाकडे स्थापनेचा अधिकार असतो. त्यानंतर अधिसूचना ह्या कोण प्रसिद्ध करत असतात? तर बघा राज्यपाल, अधिसूचना हे राज्यपाल प्रसिद्ध करत असतात. जर आपण खंडपीठाची स्थापना पाहिली तर नागपूर खंडपीठाची स्थापना झालेली आहे चौदा ऑगस्ट एकोणीसशे छत्तीस साली. संभाजीनगर खंडपीठाची स्थापना झालेली आहे सत्तावीस ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी साली आणि पणजी खंडपीठाची स्थापना झालेली आहे तीस ऑक्टोबर एकोणीसशे ब्याऐंशी साली. लक्षात ठेवायचं आहे तीस ऑक्टोबर एकोणीसशे ब्याऐंशी साली. त्यानंतर मुंबई हे सर्वाधिक खंडपीठ असणारे उच्च न्यायालय ठरलेलं आहे. I am P प्रश्न हा देखील विचारला जाऊ शकतो. तर मुंबई उच्च न्यायालय हे सर्वाधिक खंडपीठ असणारे उच्च न्यायालय ठरलेलं आहे, ज्यामध्ये चार खंडपीठ, लक्षात ठेवायचं आहे चार खंडपीठ. मुंबई उच्च न्यायालय आता किती खंडपीठ असणार? तर चार, जे सर्वाधिक खंडपीठ असणारे उच्च न्यायालय ठरलेलं आहे. मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना झाली होती चौदा ऑगस्ट अठराशे बासष्ट साली किंवा चौदा ऑगस्ट अठराशे बासष्ट साली.
पहिले मुख्य सरन्यायाधीश कोण? तर सर मॅथ्यू रिचर्ड हे पहिले मुख्य सरन्यायाधीश सरन्यायाधीश असून पहिले भारतीय मुख्य सरन्यायाधीश कोण? तर एम सी छागला. लक्षात ठेवायचं आहे, एम सी छागला. महिला मुख्य न्यायाधीश पाहिले तर सुजाता मनोहर ह्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश असणार आहेत. आणि सध्या कोण आहे? तर आलोक आराधे. कधी कधी प्रश्न विचारला जातो बघा, मुंबई उच्च न्यायालयाचे पहिले मुख्य सरन्यायाधीश कोण? तर सर मॅथ्यू रिचर्ड. आणि पहिले भारतीय विचारलं तर एम सी छागला. महिला सुजाता मनोहर. सध्या आहेत आलोक आराधे. किती वेळात? अठ्ठेचाळीसावे आहेत. तिसरा देखील I am P प्रश्न, हा देखील परीक्षेमध्ये रिपीट होऊ शकतो असा प्रश्न आहे बघा. तर उपराष्ट्रपती पदासाठी एन डी एकडून कोणाला उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे? तर उपराष्ट्रपती पदासाठी एन डी एकडून पर्याय ड महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्ण. सध्या कोण आहेत महाराष्ट्राचे राज्यपाल? तर सी पी राधाकृष्ण हे महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल आहेत आणि यांनाच बघा उपराष्ट्रपती पदासाठी एन डी एकडून उमेदवारी ही जाहीर करण्यात आलेली आहे. कोणत्या राज्याशी ते संबंधित आहे? तर तमिळनाडू या राज्याशी संबंधित आहे सी पी राधाकृष्ण. महाराष्ट्राचे कितवे राज्यपाल आहेत ते? तर एकविसावे आहेत. महाराष्ट्र राज्याचे एकविसावे राज्यपाल कोण? तर सी पी राधाकृष्णन. त्यानंतर त्यांच्याबद्दल आता थोडीशी माहिती पाहूया. एकोणीसशे शहाण्णव साली ते तमिळनाडू बी जे पीचे सचिव होते बघा. तमिळनाडू बी जे पीचे सचिव एकोणीसशे शहा शहाण्णव साली होते. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली कोइंबतूरमधून पहिल्यांदाच लोकसभेवर ते गेले होते. प्रश्न विचारला जाऊ शकतो, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली कोइंबरमध कोइंबतूरमधून ते पहिल्यांदाच लोकसभेवर गेले होते. एकोणीसशे नव्याण्णव साली त्यांची पुन्हा एकदा लोकसभेवर निवड करण्यात आली होती बघा, एकोणीसशे नव्याण्णव साली. त्यानंतर वस्त्रोद्योगासाठीच्या संसदीय स्थायी समितीचे ते देखील अध्यक्ष होते. वस्त्रोद्योगाच्या संसदीय स्थायी समितीचे देखील ते अध्यक्ष राहिलेले आहेत. त्यानंतर दोन हजार चार साली संयुक्त राष्ट्र महासभेला त्यांनी संबोधित देखील केले होते. दोन हजार चारच्या संयुक्त राष्ट्र महासभेला संबोधित केले होते. दोन हजार चार ते दोन हजार सात तमिळनाडू प्रदेशाध्यक्ष बी जे पी, लक्षात ठेवायचं आहे. दोन हजार चार ते दोन हजार सातपर्यंत त्यांनी बी जे पीचे जे काही प्रदेशाध्यक्षपद आहे तमिळनाडू राज्याचे, तर ते देखील त्यांनी भूषवलेले आहे. ही त्यांच्याबद्दल आपण माहिती पाहत आहोत. त्यानंतर एकोणीस हजार किलोमीटर रज रथयात्रा जी त्र्याण्णव दिवस चालली होती बघा, तर ती ते यांनी आयोजित केली होती बघा. एकोणीस हजार किलोमीटर रथयात्रा जी त्र्याण्णव दिवस चालली होती. त्यानंतर दोन हजार सोळा साली कॉसरबोर्ड कोची अध्यक्षपद देखील ते राहिलेले आहेत. त्यानंतर अठरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस साली ते झारखंडचे दहावे राज्यपाल म्हणून त्यांनी कार्यभार सांभाळला होता आणि झारखंडचे राज्यपाल यांच्यानंतर आता ते आता महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत. किती आहेत तर एकविसावे आहेत. झारखंडचे होते दहावे, महाराष्ट्राचे ठरलेले आहेत एकविसावे, लक्षात ठेवायचं आहे. यावर कोणता जरी प्रश्न विचारला तर ते आपल्याला उत्तर यायला हवं. पुढचा आणि I am P प्रश्न हा देखील हा देखील विचारला जाऊ शकतो. तर राहुल गांधी हे वोटर अधिकार यात्रा कुठून सुरू करणार आहे? तर राहुल गांधी हे वोटर अधिकार यात्रा पर्याय ड बिहार राज्यातून सुरू करणार आहेत. बघा बिहार अडोतीस पैकी किती, अडोतीस पैकी चोवीस जिल्ह्यांमध्ये किती, अडतीस पैकी चोवीस जिल्ह्यांमध्ये वोटर अधिकार यात्रा ही त्यांनी सुरू करण्याचं ठरवलं आहे. बघा अठ्ठा अडतीस पैकी चोवीस जिल्ह्यामध्ये. त्यानंतर उद्देश काय आहे तर मतदार यादीतील कथित हेराफेरी उघडकीस आणण्यासाठी हे वोटर अधिकार यात्रा सुरू करण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. महत्त्वाचा उद्देश आहे मतदार यादीमधील कथित हेराफेरी उघडकीस आणणे. त्यानंतर हे जे काही अद-, वोटर अधिकार रथयात्रा वोटर अधिकार यात्रा बघा तर ती एकूण किती दिवस चालणार आहे तर सोळा दिवस चालणार आहे. किती, सोळा दिवस. त्यामध्ये सतरा ऑगस्ट ते एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ती रथयात्रा ही सुरू करणार आहेत. त्यानंतर एकूण किलोमीटर प्रवास पाहिला तर तेरा हजार किलोमीटर एवढा त्यांचा प्रवास असणार आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, भारतातील पहिल्या डिजिटल भटक्या गावाचे उद्घाटन कोठे करण्यात आले? तर पर्याय पाचवा सॉरी प्रश्न पाचव्याचं उत्तर असणार आहे सिक्कीम, पर्याय क सिक्कीम. तर सिक्कीम या राज्यामध्ये भारतातील पहिल्या डिजिटल भटक्या गावाचे उद्घाटन हे करण्यात येणार आहे, सॉरी करण्यात आलेलं आहे. आता सिक्कीम, तर सिक्कीम राज्यातील कोणत्या गावात? तर याक्तेन गावात, याक्तेन गावात या पहिल्या डिजिटल भटक्या गावाचे उद्घाटन हे करण्यात आले. आता याक्तेन गाव कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पाकयोंग, पाकोयंग या जिल्ह्यामध्ये आहे याक्तेन गाव आणि या गावामध्ये पहिल्या डिजिटल भटक्या गावाचे उद्घाटन हे करण्यात आलेलं आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढचा सहावा प्रश्न, भारताचा एकोणनव्वदावा ग्रँडमास्टर खालीलपैकी कोण बनला? तर भारताचा एकोणनव्वदावा ग्रँडमास्टर बनलेला आहे रोहित कृष्णा एस. लक्षात ठेवायचं आहे, रोहित कृष्णा एक एस हा एकोणनव्वदावा ग्रँडमास्टर असून भारताची अठ्ठ्याऐंशीवी ग्रँडमास्टर आहे दिव्या देशमुख. कितवी आहे? अठ्ठ्याऐंशीवी. तसेच प्रश्न विचारला, भारताची पहिली विश्वविजेते पट विश्वविजेतेपद पटकावणारी पहिली महिला बुद्धिबळपटू कोण? तर दिव्या देशमुख. लक्षात ठेवायचं आहे, पहिली महिला विश्वविजेते पटकारी पटकावणारी भारतीय महिला बुद्धिबळपटू ठरलेल्या दिव्या देशमुख. पहिले विश्वविजेते पटकावणारे भारतीय पुरुष बुद्धिबळपटू जर विचारलं तर विश्वनाथन आनंद. तसेच पहिले ग्रँडमास्टर कोण भारताचे तर विश्वनाथन आनंद, लक्षात ठेवायचं आहे. दोन्ही प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यानंतर अठ्ठ्याऐंशी होती दिव्या देशमुख, सत्याऐंशी आहे हरिकृष्णन ए रा आणि शहाऐंशीवाले आहेत बघा श्रीहरी एल आर. हे शहाऐंशी भारताचे शहाऐंशीवे ग्रँडमास्टर आहेत श्रीहरी एल आर. सातवा आणि I am P हा देखील प्रश्न आहे. तर ला गणेशन यांचे नुकतंच निधन झाले, ते कोणत्या राज्याचे राज्यपाल होते? तर पर्याय क नागालँड. नागालँड राज्याचे राज्यपाल होते बघा ला गणेशन आणि ते नुकतंच त्यांचं निधन झालेलं आहे. त्यांच्या जागेवर सध्या अजय कुमार भल्ला हे अतिरिक्त कार्यभार सांभाळत आहेत. नागालँड राज्यपालचा अतिरिक्त कार्यभार कोणावर सोपवण्यात आला तर मणिपूरचे राज्यपाल अजय कुमार भल्ला, लक्षात ठेवायचं आहे. आठवा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय खाण आणि धातू परिषदेत सामील होणारी पहिली भारतीय कंपनी कोणती बनली? तर हिंदुस्तान झिंक. तर हिंदुस्तान झिंक ही आंतरराष्ट्रीय खाण आणि धातू परिषदेत सामील होणारी पहिली भारतीय कंपनी बनलेली आहे. पुढचा नववा प्रश्न आहे, गेंड्यांना संरक्षण देण्यासाठी ऑपरेशन फाल्कॉन कोणी सुरू केले? तर गेंड्यांना संरक्षण देण्यासाठी ऑपरेशन फाल्कॉन हे बघा आसाम, लक्षात ठेवायचं आहे, पर्याय अ आसाम राज्य सरकारने सुरू केलेलं आहे बघा, आसाम राज्य सरकारने. आता हे चर्चेत आलेलं आहे त्यासाठी हा प्रश्न केलेला आहे. परंतु गेंड्यांना संरक्षण देण्यासाठी ऑपरेशन फाल्कॉन हे आसाम राज्य सरकारने दोन हजार चोवीसमध्ये सुरू केले होते, लक्षात ठेवायचं आहे दोन हजार चोवीसमध्ये. आता हा प्रश्न घेतला काय तर ते ऑपरेशन फाल्कॉन सध्या चर्चेत आहे, त्याचं कारण काय तर दोन हजार चोवीसमध्ये सुरू करण्यात आलेल्या गेंड्यांना संरक्षण देण्यासाठीचे ऑपरेशन फाल्कॉन हे आसाम राज्य सरकारने सुरू केले असून चर्चेचं कारण आहे बघा, तर दोन हजार पंचवीसमध्ये या ऑपरेशन फाल्कॉनमुळे एकाही गेंड्याची शिकार ही करण्यात आलेली नाही बघा, लक्षात ठेवायचं आहे, एकाही गेंड्याची शिकार. आणि एवढंच नव्हे तर बेचाळीस शिकारी देखील यामध्ये अठ्ठेचाळीस का सॉरी बेचाळीस शिकारी देखील यामुळे अटक करण्यात आलेले आहेत. यासाठी हे ऑपरेशन फाल्कॉन चर्चेत आहे आणि जे परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकते, जे आसाम राज्य सरकारने सुरू केलेले आहे. कशासाठी तर गेंड्यांना संरक्षण देण्यासाठी. पुढचा दहावा प्रश्न आहे, Khelo India water sports festival दोन हजार पंचवीसचे आयोजन कोठे केले जाणार आहे? तर खेलो इंडिया वॉटर फेस्टिवल दोन हजार पंचवीसचे आयोजन हे पर्याय अ जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशात बघा आयोजित केले जाणार आहे. कोठे तर श्रीनगर या ठिकाणी. कोठे? श्रीनगर या ठिकाणी याचे आयोजन केले जाणार आहे. श्रीनगरमध्ये कोठे तर डल लेक, लक्षात ठेवायचं आहे डल लेक आवृत्ती असणाऱ्या प्रथमच डल लेक श्रीलेक श्रीनगर आणि जम्मू आणि काश्मीर लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर शुभंकर विचारलं जातं बघा, शुभंकर तर शुभंकर असणार आहे हिमालयन किंगफिशर. या Khelo India water sports festival दोन हजार पंचवीस जे प्रथम आवृत्ती आहे बघा, याचे शुभंकर असणार आहे हिमालयन किंगफिशर, काश्मीरी खंड्या देखील त्याला म्हटलं जातं, काश्मीरी खंड्या.
अकरावा प्रश्न आहे, बारावा स्लिनेक्स युद्ध सराव दोन हजार पंचवीस कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आला? हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्नामध्येच उत्तर लपलेलं आहे बघा, पर्याय ब भारत आणि श्रीलंका. तर स्ली स्ली आणि श्री लक्षात ठेवायचं आहे. बारावा स्लिनेक्स युद्ध सराव दोन हजार पंचवीस हा भारत आणि श्रीलंका या दोन देशादरम्यान बघा आयोजित करण्यात आलेला आहे. कोणत्या ठिकाणी? तर कोलंबो. लक्षात ठेवायचं आहे, श्रीलंका कोलंबो या ठिकाणी बघा याचं आयोजन करण्यात आले असून दोन हजार चोवीस साली जी काही अकरावी आवृत्ती पार पडली होती त्याचं आयोजन करण्यात आलं होतं आपल्या भारतामध्ये विशाखापट्टणम या ठिकाणी. नुकतंच झालेले महत्त्वाचे ऑपरेशन सॉरी नुकतंच झालेले महत्त्वाचे युद्ध सराव पाहूया. त्यामध्ये पहिला आहे बघा बोल्ड कुरुक्षेत्र भारत आणि सिंगापूर. लक्षात ठेवायचं आहे भारत आणि सिंगापूर. त्यानंतर धर्म गार्डियन भारत आणि जपान. त्यानंतर शक्ती भारत आणि फ्रान्स. नोमॅडिक एलिफंट हे आहे भारत आणि मंगोलिया. त्यानंतर दष्टलिक हे आहे भारत आणि उझबेकिस्तान. त्यानंतर टायगर ट्रायम्फ हे आहे भारत आणि अमेरिका. आणि खंजर खंजर एक्स डबल I हे आहे किर्गिस्तान. लक्षात ठेवायचं आहे भारत आणि किर्गिस्तान. पुढचा अकरावा प्रश्न आहे, सॉरी अकरावा आपण इथे कव्हर केलेला आहे. बारावा प्रश्न आहे, मुख्यमंत्री थायुमनवर योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केलेली आहे? तर मुख्यमंत्री थायुमनवर ही योजना तमिळनाडू राज्य सरकारने सुरू केलेली आहे बघा, तमिळनाडू. पुढचा तेरावा प्रश्न आहे, मॅडिसन स्क्वेअर गार्डनमध्ये शो करणारा पहिला भारतीय कॉमेडियन कोण ठरला? तर मॅडिसन स्क्वेअर गार्डनमध्ये शो करणारा पहिला भारतीय कॉमेडियन ठरलेला आहे पर्याय अ झाकीर खान. लक्षात ठेवायचं आहे झाकीर खान. चौदावा प्रश्न आहे, बॉब सिम्पसन यांचे नुकतंच निधन झाले असून ते कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर बॉब सिम्पसन हे पर्याय अ क्रिकेट या खेळाशी संबंधित असून कोणत्या देशाच्या? तर बघा ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलिया या देशातील ते खेळाडू होते, क्रिकेट या खेळाशी संबंधित होते, लक्षात ठेवायचं आहे. पंधरावा प्रश्न आहे, सहा दिवसांचा भारतीय चित्रपट महोत्सव कोठे सुरू करण्यात आलेला आहे? तर पर्याय अ श्रीलंका. श्रीलंका या देशामध्ये बघा सहा दिवसांचा भारतीय चित्रपट महोत्सव हा नुकताच सुरू करण्यात आलेला आहे. सोळावा प्रश्न आहे, मगाशीच आपण पाहिलं तरी पुन्हा एकदा घेऊया. तर अजय कुमार भल्ला यांच्यावर कोणत्या राज्याच्या पदाचा अतिरिक्त कार्यभार सोपवण्या सोपवण्यात आलेला आहे? तर अजय कुमार भल्ला यांच्यावर पर्याय ब नागालँड या राज्याच्या राज्यपाल, काय लक्षात ठेवायचं आहे, राज्यपाल. तर अजय कुमार भल्ला यांच्यावर नागालँड या राज्याच्या राज्यपाल पदाचा अतिरिक्त कार्यभार सोपवण्यात आलेला आहे. आता कशासाठी? तर नुकतंच नागालँडचे राज्यपाल ला गणेशन यांचं निधन झालं आणि ती जागा रिक्त झाली, त्यांच्या जागेवर अतिरिक्त कार्यभार हे अजय कुमार भल्ला हे सांभाळणार आहेत. लक्षात ठेवायचं आहे, हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाची जी काही माहिती आणि महत्त्वाचे प्रश्न होते चालू घडामोडीचे तर ते आपण इथे कव्हर केलेले, जे परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. त्यासाठी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहिला त्यासाठी धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचं. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. तसेच आपल्या यूट्यूब आणि टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.